नमस्कार. तर यापुढे ह्या चॅनलवरती मराठी, कधीकधी हिंदी असे सुद्धा व्हिडिओ येणार आहेत. एकदम सोपे एक्सरसाइज व्हिडिओ असतात. मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती ज्या लोकांना काही त्रास आहेत, म्हणजे गुडघेदुखी आहे, पाठदुखी, कंबरदुखी आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ अपलोड करत असते. खूप कमेंट्स येतात, मॅडम आम्हाला अर्धा तासाचा व्हिडिओ पाहिजे, एक तासाचा व्हिडिओ पाहिजे. तर त्यासाठीच ठरवलं आहे की या चॅनलवरती अर्धा तासाचा फुल व्हिडिओ मी अपलोड करत जाईन, की जेणेकरून तुम्हाला मोबाईल समोर ठेवून माझ्यासोबत एक्सरसाइज करता येतील. जर तुम्हाला माझं दुसरं चॅनल पाहायचं असेल तर त्या चॅनलचं माझं नाव आहे रुची फिटनेस ब्लॉग. जर तुम्ही यूट्यूबवरती सर्च केलं ना तरीही तुम्हाला हे माझं चॅनल दिसणार आहे. त्यामुळे त्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर आता चला, आज आपण आपल्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करण्यासाठी एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. आपलं हे पोट सुद्धा कमी होणार आहे. अशी पोटाची ढेरी आलेली आहे, हाताचा फॅट खाली लटकतोय, हात खूप असे जाडे जाडे झाले आहेत, मांड्या जाड्या झालेल्या आहेत, या कमरेवरची चरबी आहे ना ही अशी खाली लटकते, पाठीवरची, सगळा फॅट कमी होणार आहे. हा, तर त्यासाठी आज आपण एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. तर तुम्हाला काय करायचंय, फक्त व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत या सगळ्या एक्सरसाइज करायचे आहेत. मी इथे फक्त काउंटिंग करणार आहे आणि तुम्हाला माझ्यासोबत कंटिन्यू करायचंय. तर आपण इथे वॉर्मअप पासून सुरुवात करणार आहोत. हात कमरेवरती, one two three four five six seven eight nine ten and relax. Neck rotation, one clockwise, anti-clockwise, two three four five six seven eight nine ten and relax. Shoulder rotation, one two three four five six seven eight nine ten. Reverse, ten nine eight seven six five four three two one and relax. Hip rotation, start. One two three Four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Hand rotation. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात पहिला व्यायाम start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. या सगळ्या एक्सरसाइजच्या आपण तीन सेट मारणार आहोत वीस वेळा काउंट करून. थोडा वेळ टेन सेकंड बॉडी रिलॅक्स करणार आहोत. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax.
Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Next exercise पाहणार आहोत. दोन्ही हात interlock. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. दुसरा सेट मारूया. स्टार्ट करूया. जेवढा पाय वरती येतो तेवढाच तुम्हाला करायचा आहे. हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला व्यवस्थित जमणार आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Next exercise पाहणार आहोत. स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Start करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. तिसरा सेट मारणार आहोत. स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. हा जो आपण आता व्यायाम केला ना त्याच्यामुळे तुमच्या ह्या पोटावरचा फॅट हा हंड्रेड पर्सेंट कमी होणार आहे. हा, त्यामुळे नक्की करायचं आहे. सुरुवातीला कमी काउंटिंग केलं ना तरीही चालेल. आता आपण नेक्स्ट एक एक्सरसाइज पाहणार आहोत. हात असे समोर ठेवायचे, पाय फक्त आपल्याला क्रॉसवरती उचलायचा आहे असा. हां, ठीक आहे, स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Ten second body relax. या एक्सरसाइजमुळे काय होणार आहे माहिती आहे, तुम्ही ज्या वेळेला पायवरती उचलताय पूर्ण तुमच्या ह्या थाईवरचा, ह्या पाठीमागे हिप्सवरचा आणि ह्या पोटावरचा आणि इथे कमरेवरचा सुद्धा फॅट कमी होणार आहे. किती सारे फायदे आहेत बघा. तर चला दुसरा सेट मारूया, स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. तिसरा सेट मारायचा आहे. स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Next व्यायाम तर काय करायचं आहे, दोन्ही हात असे इंटरलॉक करून पाठीमागे ठेवायचे. हां, आणि पाय आपल्याला वरती उचलायचा आणि हात आपल्याला खाली जाणार आहेत. तर यामुळे काय होणार आहे माहिती आहे, हा जो इथला पोटावरचा फॅट आहे ना, इथून जो पोट फुटलं सुटलेला आहे, इथून जे तुमचं पोट सुटलेलं आहे, म्हणजे कधी कधी काय होतं माहिती आहे, असे तीन भाग पडतात, इथे एक, इथे एक आणि इथे खाली लोअर बेली एक. त्याच्यासाठी पाहणार आहोत. तर काय करायचंय बघा, स्टार्ट करूया. स्टार्ट.
वन टू, श्वास सोडत वरती यायचे. Three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Ten second body relax करायचे आहे आणि त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे. सुरुवातीला कठीण वाटतील, दहापासून काउंटिंग केलात ना तरीही चालेल, पण घाई करू नका. पाय कमी वरती आला तरीही चालेल, पण नक्की करून पहा, याचा रिझल्ट खूप छान आहे. माझ्या क्लासमध्ये पण खूप जणांना रिझल्ट आलेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. दुसरा सेट मारूया, स्टार्ट करूया. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. पुन्हा टेन सेकंड बॉडी रिलॅक्स करायचे. तिसरा सेट मारूया. सुरुवातीला थोडे वाटतील कठीण एक्सरसाइज, पण तुम्ही दररोज प्रॅक्टिस केली ना, शरीर तुमचं जसं हलकं होणार आहे तसे सगळे व्यायाम तुम्हाला जमणार आहेत. तिसरा सेट मारून घेऊया. स्टार्ट करूया. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता इथे आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत, तो आपल्याला खाली बसून पाहायचा आहे. तर चला, तर आता इथे आपल्याला खाली बसायचं आहे. आता खाली बसता येत नसेल तर बेडवरती बसून सुद्धा कर. तर चला पाहूया. तर काय करायचंय माहितीये, दोन्ही पाय असे एकत्र जॉईन करायचे. आता जिथेपर्यंत पाय येत आहेत तिथेपर्यंत आले तरीही चालतील. हा, पाय असे जॉईन ठेवायचे आणि दोन्ही हात आपल्याला असे पाठीमागे ठेवायचे. पाठ कंबर सरळ असणार आहे. इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली. जेवढं खाली जाऊ शकता तेवढंच तुम्हाला खाली जायचंय. डोकं टच होत असेल तर टच करा. यामुळे काय होणार आहे, आता बघा हे जे तुमचं पोट, इथली पोटाची ढेरी जी वाढलेली आहे ना, ती हळूहळू कमी होणार आहे. ज्या वेळेला तुम्ही खाली जाताय, हा दाब आहे ना, हा पूर्ण इथे पोटावरती येतोय, पोटा प्रेस होतोय पोट आणि त्याच्यामुळे त्याच्यावरचा फॅट कमी होणार आहे. दररोज प्रॅक्टिस असेल ना तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसतो. एकदम सोपा व्यायाम आहे. तर चला स्टार्ट करूया. स्टार्ट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight,
seven, six, five, four, three, two, one.
And relax. Relax व्हायचं आहे. टेन सेकंड बॉडी रिलॅक्स करूया. आता इथे आपण दुसरा सेट मारणार आहोत. स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight,
seven, six, five, four, three, two, one.
And relax. चला तिसरा सेट करून घेऊया. Start. One, two, three, Four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight,
Seven, six, five, four, three, two, one.
And relax. Next व्यायाम काय करायचा आहे, पाय लूज ठेवायचे आहेत. आता हा व्यायाम तुमच्या ह्या हातावरचा फॅट, इथे जी इथे कमरेखाली जी चरबी लटकते ना आणि इथे पाठीमागे जे गोळे झालेले आहेत त्याच्यासाठी आहे. एकदम सोपा व्यायाम आहे, सगळ्यांना एकदम सोप्या पद्धतीने जमणार आहे. काय करायचंय, उजवा हात इथे खाली ठेवायचा आहे, डावा हात सरळ सरळ वरती उचलायचा आहे आणि फक्त हात असा स्ट्रेच करायचा. हात खाली गेल्यावरती सरळ असू द्या, असा वाकवायचा नाहीये. हा, स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Ten second body relax झालेली आहे. आता आपण इथे दुसरा सेट मारून घेऊया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. तुम्हाला जर तीन सेट मारायला कठीण जात असतील वीस वीसचे, तर तुम्ही दहा दहाचे तीन सेट मारले सुरुवातीला तरी चालेल. आठ दिवस दहा दहाचे मारा. सुरुवात एकदमच सवयच नाहीये बॉडीला, तर दहा दहापासूनच स्टार्ट करायचे. उगाच पहिल्याच दिवशी घाई करू नका, नाही तर खूप शरीर दुखणार आहे. तिसरा सेट मारून घेऊया. Start. One,
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
And relax. Relax व्हायचा आहे. आता नेक्स्ट व्यायाम आपण इथे आपल्याला पाठीवरती झोपून पाहायचा आहे. खूप सोपा व्यायाम आहे, एक शेवटची एक्सरसाइज असणार आहे, पण ह्या पोटावरचा जो फॅट आहे ना तो हंड्रेड पर्सेंट याच्याने कमी होणार आहे. हा सुद्धा एकदम सोपा व्यायाम आहे. आता हे हा जो व्यायाम आहे ना ह्या आपल्या ह्या पोटासाठी, इथे जे आपलं पोट खाली आलेलं आहे ना, पोट असं खाली लटकतंय ते कमीच होत नाहीये, त्याच्यासाठी असणार आहे. काय करायचंय, दोन्ही हात व्यवस्थित असे इंटरलॉक करून आपल्या डोक्याखाली ठेवायचे आणि आपल्याला आपला पाय वरती उचलायचा आहे. आता पाय बघा जेवढा वरती येतोय ना तेवढा, समजा सुरुवातीला एवढा आला चालेल, हा अगदीच इथेपर्यंत नाही आला तरीही चालेल. हा ज्यांना अगदीच जमतच नाहीये त्यांनी काय करायचंय, हात असे अर्ध्या आपल्या कमरेच्या आणि हिप्सच्या असे खाली ठेवायचे, याच्यामुळे सपोर्ट मिळणार आहे आणि तुम्ही व्यवस्थित पाय असा वरती उचलू शकणार आहात. हा तर चला स्टार्ट करणार आहोत आपण. स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Relax व्हायचं आहे. सुरुवातीला दहापासून काउंटिंग केलं ना तरीही चालेल, थोडं कठीण वाटणार आहे. याचे सुद्धा आपण दोन सेट मारणार आहोत. आता इथे दुसरा सेट करून घेऊया. स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता इथे काय करायचंय, सगळे हे सगळे व्यायाम झाले ना तुम्हाला की तुम्हाला इथे वज्रासनमध्ये बसायचंय. पाय असा तुम्हाला फोल्ड करायचा आहे. पुन्हा एका पायावरती आपण गेलो की दुसरा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे. सावकाश करायचं आहे. ज्यांना गुडघेदुखीचा खूप जास्त प्रमाणात त्रास आहे त्यांनी वज्रासनमध्ये बसायचं नाहीये. हां, ते खाली मांडी घालून हात आपले स्ट्रेच करू शकतात. तर काय करायचंय, हळूहळू हात समोर असे स्ट्रेच करायचे बस, अँड होल्ड राहायचंय. होते की नाही एकदम सोपे एक्सरसाइज, एकदम सोपे व्यायाम होते. त्यामुळे तुम्ही करून पहा, केल्याशिवाय तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.